खूप जास्त टेन्शन असेल, विचार जास्त करत असाल तर आजच हे काम सुरू करा. मित्रांनो, तुम्हालाही अशी कोणती समस्या असेल की तुम्ही खूप जास्त टेन्शन घेतात कामाचे, घराचे, परिवाराचे, मुलाबाळांचे, किंवा तुम्ही महिला असेल तर पतीचे, मुलांचे, घराचे, असे टेन्शन प्रत्येकाला असतंच. आणि एक टेन्शन येतं हे विचार केल्यामुळे. विचार जास्त करतो म्हणून टेन्शन वाढतं आणि मग यामुळे आपले आरोग्य खराब होते. तर यासाठी एक छोटासा उपाय आहे, छोटेसे काम आहे. ते म्हणजे दिवसातून कोणत्याही वेळी, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र, कोणत्याही वेळी तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं आहे किंवा कोणत्याही शांत रूममध्ये बसायचे आहे किंवा टेरेसवर जाऊन बसायचं आहे. त्यानंतर डोळे बंद करायचे आणि शरीर एकदम शांत करायचं, डोकं शांत करायचं आणि डोळे बंद करून स्वामींना आठवायचं की स्वामी दिसतात कसे, स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो आठवा आणि हळूहळू श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ बोलत राहा. अजिबात विचार कधी येणार नाही, टेन्शन कधी येणार नाही.